केरळमध्ये राहणारा 16 वर्षांचा राहुल जॉन अज्जू सध्या देशभर चर्चित आहे. त्याला भारताचा सर्वात कमी वयाचा एआय प्रॉडिजी म्हटले जात आहे. राहुलने आपल्या आयुष्यात जे काही साध्य केले आहे, ते केवळ त्याच्या वयामुळे नाही, तर त्याच्या जिज्ञासा, मेहनत आणि समाजासाठी काहीतरी अर्थपूर्ण करण्याच्या जिद्दीमुळे आहे. राहुलने अवघ्या 6 वर्षांचा असताना एआय शिकायला सुरुवात केली आणि 16व्या वर्षी स्वतःचा रोबोट मी बॉट तयार केला. तो आत्तापर्यंत 10पेक्षा जास्त एआय टूल्स तयार करून यूट्यूब आणि इन्स्टाग्रामवर मोफत ज्ञान शेअर करतो. याशिवाय त्याने स्वतःची एआय स्टार्टअप कंपनी आर्म टेक्नॉलॉजीज सुरू केली आणि त्यात आपल्या वडिलांनाही नोकरीवर ठेवले, जे त्याच्या नेतृत्व आणि मानवी मूल्यांवर असलेल्या विश्वासाचे उत्कृष्ट उदाहरण आहे. इंडिया टुडे साऊथ कॉन्क्लेव्ह 2025मध्ये तो म्हणाला, भारताला इतरांच्या टेक रेसमध्ये सहभागी होण्यापेक्षा स्वतःची टेक रेस सुरू करायला हवी. तो युवांना सांगतो की डिग्रीपेक्षा स्किल्स, कल्पनता आणि सतत शिकण्यावर भर द्यावा. तो प्रोजेक्ट जस्ट ईजवरही काम करत आहे, एक असा एआय बॉट जो आपत्कालीन परिस्थितीत लोकांना योग्य निर्णय घेण्यास मदत करतो. त्याचा विश्वास आहे की एआय हे मानवांसाठी असावे, त्यांच्या विरोधात नाही. राहुलचे शब्द आणि कृती एक प्रेरणा आहेत. जर मी करू शकतो, तर कोणीही करू शकतो. त्याचा प्रवास दाखवतो की वय हे मर्यादा नाही, तर संधी आहे. आपणही सकारात्मक विचार आणि कौशल्यांवर भर देऊन आपले आयुष्य बदलू शकतो. राहुलसारखे व्हा, धाडसी, जिज्ञासू आणि इतरांसाठी काहीतरी करायला तयार.